नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा व त्यांचे सेवेकर सर्व लोक शंकरच्या शेतामध्ये बसलेले असतात. शंकर येणार आहे असे त्यांना सांगितलेलं असतो व तो मामांना भेटेल असे सुद्धा सांगितलेलं असतो. म्हणून मामा त्यांची वाट पाहत बसलेले असतात. पण शंकरने धोंडीबाला सांगितलेला असतो की तू रानामध्ये थांब, तेथे मामा येतील आणि ते आले की मला सांग आणि मामांना तेथे थांबवून घे, असे त्याने धोंडीबाला सांगितलेला असतो. पण तो धोंडीबा तेथे रान सोडून तो जेवायला जातो. तो जेवून येऊसपर्यंत मामा तिथून निघून गेलेले असतात. धोंडीबा म्हणू लागतो, अरे मला असं वाटतंय इथं कोणीतरी येऊन गेला आहे आणि मला वाटतंय मामा नक्की इकडे येऊन गेले असतील. त्याच्यासोबत असलेला तो म्हणू लागतो, अरे तू कशाला इतकी काळजी करत आहेस आणि कोणी येऊन गेलेले नसणार आहेत, तू नको काळजी करूस. धोंडीबा म्हणतो, अरे पण मामा येऊन गेले तर फार अवघड व्हायचं, मग शंकरला काय सांगायचं आपण? धोंडीबा म्हणतो, अरे मामा इथं येऊन गेले असते तर खूप अवघड व्हायचं. मला सांगितलं आहे शंकरने इथे थांब, मामा येईल म्हणून, आणि तो माझ्या विश्वासावर तिथं बसला आहे. पुढे आपण पाहतो मामा पुढे जाऊन एका ठिकाणी बसलेले असतात. तिथे एकजण भेटतो व तो मामांना बोलू लागतो, मामा तुम्ही शंकरच्या शेताकडे जाऊन आला व तुम्हाला तो भेटलासुद्धा नाही आणि तुम्ही त्याची खूप वाट पाहिला आणि इकडे तसंच निघाला. ते ऐकून मला खूप वाईट वाटलं मामा. मामा म्हणतात, आता ते जाऊ दे, आता मी मोरं निघालो आहे, आता बघू काय व्हायचं ते. तसे बोलून मामा पुढे म्हणतात, आता आम्ही इथून पुढे निघणार आहे. आता तिथे आम्ही वाट पाहिलं तो तर काय मिळाला नाही, आता मग बघू कुठं पुढं काय होईल ते. तसं ऐकून तो म्हणतो, मामा खूप वाईट झालं, तुम्ही असेच निघत आहात, मला ते ऐकून खूप काही वाईट वाटत आहे. तुम्ही असे निघाला नकोत, भेटला असतं तर बरं झालं असतं. तसं ऐकून तो म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मी निघतो. असे तो बोलतो व धावत तो धोंडीबाकडे निघतो व सांगू लागतो, अरे शंकरच्या शेतामध्ये मामा येऊन बसून गेलेत आणि वाट पाहिलेत आणि तुम्ही भेटलासुद्धा नाही मामासने, असे कसे काय बरं? ते ऐकून धोंडीबा म्हणतो, अरे तू मग त्यासनी थांबवायचं की, त्यांना का अडवलं नाहीस बरं तू? धोंडीबाला काही सुचत नाही, आता काय बोलावं आणि शंकरला काय सांगावं त्याला काही सुचत नाही. आता काय करावं त्याला पुढे प्रश्न पडतं व तो धावत निघतो, शंकरला सांगू लागतो. आता तो म्हणतो की आता हे मला शंकरला सांगायलाच पाहिजे काही बी करून, आणि तो माझ्यावर खूप विश्वास ठेवला आहे. तसे म्हणत तो धावत निघतो व पुढे आपण पाहतो शंकर पूर्ण तयारी करत असतो व त्याच्या पत्नीला सांगत असतो, आता इथे मामा येणार आहेत आपल्या घरी, त्यासाठी मला खूप तयारी करावं लागेल. पण तिच्या पत्नीला पटत नसतं. ती म्हणत असते, आता मामा काय येतील, तुम्ही नका इतकं काळजी करू, ते काय येणार नाहीत वगैरे, असे ती बोलत असते.
तेवढ्यात तिथे धोंडीबा येतो व तो शंकरला सांगू लागतो, अरे शंकर, मामा आपल्या शेतामध्ये येऊन गेलेत आणि मी त्यांना भेटलोसुद्धा नाही. तसे ऐकताच शंकर त्याला बोलू लागतो, अरे तुला कळतंय बिळतंय की नाही, काय खोळा आहेस तू, असे कसे जाऊ दिलंस मामासनी, आणि मामा येऊन गेलेत आणि तुझं ध्यान कुठं होतं? तुझ्यावर विश्वास ठेवून मी खूप चुकी केली बघ, तुझ्यावर खूप भरोसा ठेवला होता मी, म्हणून तुला तिथं राखण करायला सांगितलं होतं आणि तू असे कसे काय केलंस, असे म्हणून तो त्याला खूप ओरडू लागतो. शंकरची पत्नी म्हणू लागते, अहो जाऊ दे, इतकं काय त्यामध्ये, आता मामा गेलेत ना, मग जाऊ देत, परत येतील तेव्हा आपण पाहतो. शंकर म्हणतो, नाही नाही, मला जावंच लागल, असं म्हणत तो धावत निघतो व त्याच्या शेताकडे येतो व मामासनी हाका मारू लागतो, मामा मामा तुम्ही कुठे आहात, असे तो ओरडू लागतो. पुढे आपण पाहतो मामा इकडे सर्वांची गाऱ्हाणे सोडवत असतात. सर्वांना म्हणत असतात, तुमची काहीही गारणं असतील तर ते सांगा. तेवढ्यात तिथे धावत धावत शंकर येतो व तो मामासनी म्हणू लागतो, मामा चुकलं माझं, मी भरोशावर एक माणूस ठेवला होता राखण करण्यासाठी आणि तुम्ही आलाच तसं मला सांगा असे त्याला मी बोललो होतो, पण ते तिथून सोडून निघून गेला आणि तुम्हीसुद्धा तिथे मला भेटला नाहीत, माफ करा मामा मला, असे तो शंकर मामासनी म्हणू लागतो. मामा म्हणतात, आता तर काय मी येऊ शकत नाही तिकडे, आता मी मोरं निघालो आहे, आता काय करायचं सांग तू. शंकर म्हणतो, नाही मामा मला माफ करा, पण तुम्ही माझ्या शेताकडे चला. मामा म्हणतात, अरे आता पाहू, मोरच्या सालाला मी येईल तुझ्या शेताकडं आणि जेव्हा माझ्या मनात येईल तेव्हा मी येईल, तू नको आता काळजी करूस. तसे बोलता शंकर म्हणतो, मामा मला एक सालभर घास जायचं नाही अन्नाचा, तुम्ही असे बोललात तर, तुम्ही आता आलात तर बरं होईल. मामा म्हणतात, अरे तू नको काळजी करूस, मी येईल. पुढे मामा शंकरच्या पत्नीला बोलू लागतात, अगं तुला वाटलं नव्हतं ना मग मी येणार आहे ते, आता आलोय बघ, आता तरी पटतंय ना मग, असे तिला बोलू लागतात. ती म्हणते, होय मामा तुम्ही आलत. मामा त्यांना थांबवून घेतात व इथून तू जाऊ नको असे बोलू लागतात. मामा त्यांना सांगू लागतात, हे बघ आता तुझं सर्व चांगलं होणार आहे आणि मी पुढच्या सालात येऊपर्यंत तू नवीन घर बांधलं पाहिजे रानामध्ये आणि तिथं विठ्ठलाची एक मूर्ती बनव, म्हणजे सर्व चांगलं होईल तुझं. विठ्ठलाचं एक देऊळ कर आणि तिथं पूजा कर, तुझं सर्व चांगलं होईल. शंकर म्हणतो, हो मामा तसंच करेन मी. इथे आपला आजचा भाग संपतो. धन्यवाद मित्रांनो.